मित्रांनो, तर कशा आहात तुम्ही? आता ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता बघू शकता, जस्ट मी शाळेमधून आलो आहे. सर्व एकदा झाले तुम्ही बोलले की ब्लॉग एवढ्या दिवसानंतर करतो, मिनी ब्लॉग तरी येत असतील, पण थोडा टाईम नव्हता आणि प्रोजेक्ट देखील सायन्सचा चालू आहे, ते पण मी बनवायला येतो, तुम्हाला दाखवेल. आणि रायबाला त्यादिवशी अंघोळ घातलेला ब्लॉग मी टाकलेला, काही चुकीमुळे माझ्या चुकून ऑडिओ लागला एखादा म्युझिक, तो कधी लागलेला समजत नाही, कॉपीराईट आलेला, काय करावं, प्रायव्हेट केले व्हिडिओ. बघूयात, तुम्ही सांगा कमेंटमध्ये. बाकी तुम्हाला दाखवतो मी एकदा रायबाकडे जाऊन. तर ते मी आतून बसलो घरात, तर चला तुम्हाला रायबाकडे जाऊन दाखवतो. मी आलो आहे गोठ्याजवळ, बघू शकता. तर रायबा शंभर टक्के बसला असेल का बघा, फक्त आत मी गेलो. बघा रायबा बघू शकता बसलाय मस्त, मस्त पेंडा टाकला त्याला, पेंड्यावर बसलाय, पाला देखील खातोय तो. त्याला त्याला आंघोळ पण घातली त्याशी. तिकडे बाहेर रायबाची आई आहे. तर तुम्ही सांगा अजून काय काय करा, रायबाला शिकवायला काही चालू करा. रोज त्याला बाहेर काढले बघा. आता एक किती वाजले, दोन वाजले, चार वाजले, साडेचार, चार साडेचार त्याला बाहेर काढतो, बाहेर तो बाहेर मस्त तो जरा उड्या वगैरे मारतो मस्त. बघू शकता उठला बघा, बस ना. ते एक सवय काय लागली मुलांनी लावले कोणीतरी येऊन गप, मुलं आहेत ना कोणी येतात आणि आपण काय बोलत पण नाही, तर मारायची सवय लागली आहे बघा. नॉर्मली मुलं त्याला डोक्याला हात लावून पुश केलं मागं, तो बघा मारायला करतो लगेच. ते बघा, तर याला काय करावं का, का, का अजून बारीक आहे म्हणून तो करतो, ते तुम्ही मला सांगा. बाकी इथं बघू शकता जागा कोणाची तरी कमी आहे, रुद्राची, रुद्राचं विकलं तरी तुम्हाला माहिती असेल, आठवण तरी येते त्याची लय. मग काय करणार, काय करणार, मग विकायला लागतं ना. नुसतं रुद्र, सॉरी रायबा, चल इकडं बघा, रायबा ऐकतो, अरे यार ऐकला. हे बघ, त्याला असं मानेखाली चोळला ना तो बरोबर मानवरती घेते बघा. त्याला आता ब्रश आणतो मी, एक ब्रश असा ते हातात घालून चोळायचा असतो ना तो. हे बघ, बघू शकता मस्त शांत आहे रायबा आता, मला तर जास्त करून मारत नाही बघ.
चला तर बघूयात पुढे काय काय, तुम्हाला सर्व काय दाखवतो आज. तर ब्लॉगमध्ये बनवून राहा. आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघू शकता आता आम्ही आमचा प्रोजेक्ट बनवायला घेतला. बघू शकता सोम पण आलाय प्रोजेक्ट बनवायला. सोम
चला, आता आम्ही प्रोजेक्ट बनवत आहे, तर दोन मिनिटाचा ब्रेक घेऊयात आणि प्रोजेक्ट बनवायला सुरुवात करूया.
बोल.
परंतु आज प्रोजेक्ट नंतर बनवूया, पहिले रायबाला फिरायला नेऊया आपण. चला तर चला तिकडे कमी.
तर बघू शकता आता रायबाला आम्ही काढलाय बाहेर. तो बघा सोम पुढं चालतोय, मी बारकी बाग घेतले. तुम्ही बोला दोन कशाला, तर तो एक दावा जॉईंट आहे आणि ती एक सोमनी बांधते. बघू शकता लात तर चान्स आहेत मला लय. तर रायबा
रायबा
तर बघू शकता फिरव इथून, थांब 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 थांब, खाऊ दे इथं थोडा खाऊ दे, खातोय तर त्याला बांध, त्या पॉलाला बांध.
रायबा रायबा इकडं रायबा
तर रायबा बघू शकता रायबाचा पाय. हम्म. तर रायबा रायबा आहे ना आता मारायला धावायला लागले. बघू शकता सोम बघा, हे बघा. चल तिकडं, दगड आहे दगड आहे, इथं नको.
रायबा.
तो बघा बघू शकता थोडासा गवत खातोय का बघू, नाही त्याला परत नेऊयात. ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग इथे एंड करतोय. तर मिळूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.